हे सुपर क्रिस्पी पापड रव्याचे बनवलेले आहे आणि ह्याला मी पाण्यामध्ये वाफेवर बनवलेले आहे. नाही लाटायची झंझट किंवा शिजवायची, पटकन व कमी साहित्यात होणारे पापड. नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला रव्याचे पापड वाफेवर कसे बनवायचे, तेही उन्हामध्ये न बसता किचनमध्ये आरामात बसून कसे करायचे हे दाखवणार आहे. हे पापड पटकन होतात, तसेच खायलाही खूप छान लागतात. उन्हामध्ये जर हे व्यवस्थित वाळवले तर ते आरामात वर्षभर टिकतात. चला तर मग पापडाच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी मिक्सरच्या एका भांड्यात 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तसेच 4 चमचे गव्हाचे पीठ घेऊन ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेऊन बारीक करून घेतलेले आहे. आता परत ह्यामध्ये 1 वाटी पाणी घालून बारीक करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता पीठ अशा प्रकारे ठेवायचे, जास्त पातळही नाही व घट्टही नाही. हे पीठ मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. येथे मी 1 वाटी रव्याला 2 वाटी पाणी वापरलेले आहे. आता ह्या पिठामध्ये मी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा चिली फ्लेक्स व 15 ते 20 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत. तसेच थोडासा पापडखार व चवीपुरते मीठ घालून मी हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे. आपले पापडाचे मिश्रण येथे तयार झालेले आहे. आता मी येथे एक अशा प्रकारची गोल प्लेट घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याजवळ कोणतीही असेल ती घेऊ शकता. त्याच्यावर मी साधारण अर्धी पळी पीठ ओतून ते त्या प्लेटमध्ये अशा प्रकारे पसरून घेतलेले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी उकळायला ठेवून दिलेले आहे. आता त्यामध्ये मी एक स्टँड ठेवून त्या स्टँडवर ही प्लेट ठेवून 1 ते 1.5 मिनिटे झाकून वाफ देऊन घेणार आहे. 1.5 मिनिटे झालेली आहेत. आता इथे ही प्लेट काढून घेऊन ती थंड होण्यासाठी पाण्यामध्ये सोडून द्यायची व नंतर सुरीच्या साहाय्याने पापडाच्या साईडच्या कडा अशा पद्धतीने रिकाम्या करून अलगद हाताने पापड असा काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता पापड किती छान व न तुटता व्यवस्थित निघालेला आहे. आता तो पापड एका प्लास्टिकच्या कागदावर असा व्यवस्थित वाळायला ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने सर्व पापड व्यवस्थित करून घ्यायचे. मी येथे सर्व पापड करून घेऊन असे कागदावर व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. हे पापड तुम्ही घरामध्ये फॅनखालीही वाळवू शकता. मी येथे हे पापड साधारण 4 ते 5 तास असेच फॅनखाली वाळू देऊन थोडेसे सुकल्यावर त्याला मी पलटून परत वाळायला ठेवून दिलेले आहेत.
परत 5 ते 6 तासानंतर मी ह्या पापडांना टोपलीमध्ये काढून घेऊन उन्हामध्ये वाळवायला एक एक करून असे ठेवून दिलेले आहे. एक दिवस मी हे पापड पूर्ण दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. आता येथे पापड तयार झालेले आहेत. मी ते तुम्हाला तळून दाखवते. तळण्यासाठी मी येथे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर यामध्ये मी पापड सोडून असा झाराच्या साहाय्याने सगळीकडून दाबून घेऊन व्यवस्थित तळून घेतलेला आहे. बघा पापड किती छान फुलतो आहे, खायलाही एकदम कुरकुरीत लागतो. पापड बनवताना यामध्ये जो कढीपत्ता घातला आहे त्याची टेस्ट तर खूपच छान लागते. एक वाटी रव्यामध्ये मी येथे साधारण मध्यम आकाराचे 25 ते 30 पापड बनवलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही हे पापड असेच फॅनखालीही वाळवू शकता. बघा कोणत्याही प्रकारचे जास्त कष्ट न घेता पटकन तयार होणारे रव्याचे पापड मी आज तुम्हाला कसे करायचे हे दाखवलेले आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Priyankas Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.